आमदारांवरील हल्ले निषेधार्ह बाब, आमदारांनी पण विचार करून बोलावे. आमदार sanjay kute आणि आमदार akash fundkar यांची प्रतिक्रिया. राज्यामध्ये मागील 3 दिवसात 2 आमदारांच्या वाहनांवर हल्ले झाले. यामुळे संपूर्ण राजकारणामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. दरम्यान सत्ताधारी आमदार amol mitkari आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांच्या वाहनांवर झालेले हल्ले हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी अशोभनीय आणि निषेधार्ह असून आंदोलनांनी आता पातळी ओलांडली असल्याने असे हल्ले होत आहे. आंदोलने ही प्रतिकात्मक स्वरूपात व्हायला पाहिजे आणि आमदारांनी सुद्धा बोलताना विचार करून बोलायला हवे, अशा प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर sanjay kute आणि खामगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार ॲडव्होकेट akash fundkar यांनी दिल्या. Vidarbhalok News मुख्य संपादक संतोष कुलथे, buldhana.
आमदार साहेब, सत्ताधारी पक्षाचे आमदार amol mitkari यांच्या वाहनावर हल्ला झालेला आहे, काय कसं पाहता?
आमदार राहुल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला होणे, त्याचप्रमाणे आमदार jitendra awhad यांच्या गाडीवर हल्ला होणे हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी अशोभनीय आहे. परंतु आमदारांनी सुद्धा बोलताना विचार केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
आमदार साहेब, मागील 2 दिवसात 2 आमदारांवर हल्ले झालेले आहेत, त्यांच्या वाहनांची तोडफोड झाली, आपण कसं बघता याकडे?
नाही, ॲक्च्युअलमध्ये बघितलं तर असे हल्ले व्हायला नको, पण माझं असं म्हणणं आहे की थोडंसं जे आंदोलनाचे आता प्रकार व्हायला लागलेले आहे ते कुठेतरी म्हणजे पातळी सोडून हे आंदोलन व्हायला लागलेले आहे. तुम्ही आंदोलन प्रतिकात्मक केलं पाहिजे, तुमच्या विचारांनी त्याचे म्हणजे विचार प्रकट केले पाहिजे. गाड्या फोडून त्यांच्यावर हल्ले करून काही साध्य होत असेल तर निश्चित त्या आंदोलकांना जर आनंद होत असेल तर अशा मानसिक विकृत आंदोलकांनी करावे. पण जे काही आंदोलन होतात आहे आणि ज्या गोष्टींमुळे होतात आहे त्या दोन्ही गोष्टी विचार.